नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला एक हेल्दी अशी रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे स्मूदी दाखवणार आहे करून, की जी एकदा सकाळी पि-, प्याली की दिवसभर आपलं पोट शांत राहू शकेल आणि प्रोटीनयुक्त अशी मी तुम्हाला स्मूदी करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. आज मी तुम्हाला पौष्टिक अशी स्मूदी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते तुम्हाला. हे मी पाच सहा बदाम घेतले आहेत, त्यानंतर या चार खारका घेतल्या आहेत, हे चार अंजीर घेतले आहेत, सुके अंजीर घेतले आहेत, त्यानंतर हे चार पाच खजुराच्या बिया घेतल्या आहेत आणि ह्या मनुका घेतल्या आहेत. तर हे सगळं मी स्वच्छ धुवून आणि असं पाणी ठेवून ठेवणार आहे आणि ह्याच्या हे सक चांगलं दोन चार तास असं हे भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर मी हे मिक्सरला लावणार आहे. मिक्सरला लावताना मी त्यामध्ये एक केळं घालणार आहे, केळं आणि थोडी साखर आणि दूध असं घालून ही मी सुंदरपैकी अशी स्मूदी तुम्हाला करून दाखवणार आहे. याच्यात वेगवेगळ्या फ्लेवरचं सुद्धा करता येतं आपल्याला. वाटलं तर आपण याच्यात रोज सिरप घालू शकतो, पायनॅपल सिरप घालू शकतो, असंही आपण वेगवेगळ्या प्रकारात हे करू शकतो. पण आत्ता मी उद्या तुम्हाला साधी स्मूदी करून दाखवणार आहे, केळं वगैरे घालून, आणि परत करीन तेव्हा तुम्हाला रोज सिरप वगैरे किंवा एक ग्लास रोज सिरपची सुद्धा दाखवीन करून. असं अशी आता मी हे मी आता सगळं धुवून भिजवून ठेवते आणि चार तास भिजून झाले की नंतर आपण हे वाटणार आहोत. आज आपण आपल्या किचनमध्ये मी तुम हे स्मूदी करणार आहोत. हाय प्रोटीनयुक्त अशी स्मू स्मूदी मी करणार आहे. ही स्मूदी उपवासाला चालते, खेळणाऱ्या मुलांना चालते किंवा मुलं शाळेतून आल्यावर दमलेली असतात तेव्हा ह्यातली एक ग्लास स्मूदी प्यालं की दिवसभर म्हणजे शांतता येते, एकदम पोटभरीचं असं आहे आणि मुलांना हेल्दी असा नाश्ता म्हटलं तरी चालेल. म्हणजे सकाळी जरी शाळेत जाताना पिऊन गेली तरी मुलं दिवसभर शांत पोट राहतं आणि अशी सर्वांना मा-, लहानापासून म्हाताऱ्यांपर्यंत अशी उपयुक्त अशी आहे. फक्त म्हाताऱ्या लोकांना देताना ह्यातलं प्रमाण कमी द्यायचं असतं, कारण ते पचायला जड आहे, त्याच्यामुळे ते थोडी द्यायची. पण मुलांना अगदी ग्लासभर स्मूदी प्यायला काही हरकत नाही. अशी मी तुम्हाला आता हाय प्रोटीन रेसिपी दाखवते तुम्हाला. तर आता मी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवलं आहेच. ह्या मनुका आहेत, नंतर खारीक आहे, बदाम आहे, ज अंजीर आहेत, खजूर आहे आणि हे एक केळं घालणार आहे, साखर आणि दूध असं मी सगळं घालणार आहे आणि ही तुम्हाला स्मूदी करून दाखवते. आधी हे सगळं बाकीचं टाकते आत.
हे सगळं मी आत टाकते. साखर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार घालायची, कोणाला गोड कसं हवं असेल तसं, पण आमच्याकडे गोड व्यवस्थित चालतं, त्या मानानं मी आता साधारण मी दोन तीन ग्लास करणार आहे, तिघांसाठी चौघांसाठी असं, त्या मानानं मी ही चार चमचे साखर घातली आहे. मी त्या केळं घालणार आहे. केळं हे सुद्धा पौष्टिक असं आहे, त्याच्यामुळे त्याला एक वेगळा वासही येतो आणि घट्टपणा पण चांगला येतो आणि छान होते एकंदर स्मूदी. अशी स्मूदी म्हणजे खरोखरच एकदम अशी सॉफ्ट होते केळं घातल्यावर. उपवासाला पण चांगली अशी ही स्मूदी मी तुम्हाला करून दाखवते. आधी हे मी नुसतं भरडून घेणार आहे आणि मग दूध घालणार आहे. तर यामध्ये मी हे सगळं व्यवस्थित आपलं वाटून झालं आहे. त्याच्यात आता मी हे चांगलं आपल्या घरचं दूध आहे, घट्ट असं दूध आहे, त्याच्यामध्ये दूध घातलं आहे आणि पुन्हा रगडणार आहे. अशी ही आपली स्मूदी तयार आहे. आता मी एका ग्लासात थो रोज सिरप घालणार आहे आणि ती वेगळ्या फ्लेवरची करून दाखवते तुम्हाला. तर मी थोड्या ह्याच्यात गुलाबाचं सिरप घालते, त्याचा एक वेगळा स्वाद येईल. हे आपली रोज सिरपवाली आहे. ह्याच्यात आणि वेलची वगैरे काय घालायची जरूर नसते, कारण ह्या ह्याचा सगळ्याचा वास छान येतो. अशी आपल्या दोन स्मूदी तयार आहेत. वर वाटलं तर काजूगर बदाम घालायचे, पण काही जरूर नाही, खरी काही जरूरत नाही आहे. इतकं हे सुंदर असं हेल्दी तयार आहे. अशी ही आपली हेल्दी स्मूदी ड्रायफ्रूटची खाण्यासाठी तयार आहे. यामध्ये काही जण भाजलेलं डाळंसुद्धा घालतात, म्हणजे डाळं हे सुद्धा एक प्रोटीन म्हणून उपयोगी असतं, म्हणून ते सुद्धा याच्यात घालतात. पण आज हे उपवासासाठी केलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात डाळं न घालता ड्रायफ्रूट फक्त वापरलेले आहेत आणि केळं वापरलं आहे. फळांची सुद्धा आपल्याला स्मूदी करता येते, तीही मी तुम्हाला नंतर दाखवेन करून. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.